तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे असं विरोधी पॅनलचे मंत्री म्हणत असतील, पण तिजोरीचा मालक आमच्याचकडे आहे. मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडता येत नाही आणि उघडली तर काय परिणाम होतात ते माहिती आहे, असा टोला नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सत्तेतील घटक पक्षांना लगावला. केंद्रात आणि राज्यात भाजप सत्तेवर आहे, त्यामुळे गडहिंग्लजच्या विकासाला निधी कमी पडणार नाही, त्यासाठी महायुतीला साथ द्या असं आवाहन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी गडहिंग्लज नगरपालिका निवडणूक प्रचारावेळी केलं. जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिंदे शिवसेना यांनी एकत्र येत गडहिंग्लजच्या नगरपालिका निवडणुकीत तगडं आव्हान निर्माण केलंय. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ गडहिंग्लजमध्ये नामदार चंद्रकांत पाटील यांचा दौरा झाला. विविध प्रभागात नागरिकांच्या गाठीभेटी घेत त्यांनी महायुतीला साथ देण्याचं आवाहन केलं. यावेळी माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी म्हणाल्या, जनता दल सत्तेवर आलं तर निधी कुठून आणणार असं विचारलं जात होतं, पण आता आमच्याकडं महायुतीची ताकद आहे, त्यामुळे नगरपालिकेच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असं कोरी म्हणाल्या. तर स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांच्या काळात नगरपालिकेवर कायम जिंकण्याचा इतिहास आहे. गडहिंग्लजनं नेहमी योग्य नेतृत्वावर विश्वास ठेवलाय. यावेळीही महायुतीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे, त्यामुळे गडहिंग्लजला निधीची कमतरता कधी पडणार नाही. गडहिंग्लजच्या प्रगतीसाठी भाजपच सक्षम असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. स्थानिक प्रश्न, रस्ते, पाणी, मलनिस्सारण, शहराचा विस्तार आणि आधुनिक सुविधा यांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याची तयारी असल्याचंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं. एकत्रित दौऱ्यात पाटील यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांसोबत फिरत प्रत्येक प्रभागातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी महायुतीचे उमेदवार उपस्थित होते.